ज्ञानेश्वरी अध्याय 9 ओवी 451 ते 500. अर्जुना, त्या प्रल्हादाला माझ्याऐवजी पुष्कळांनी नेहमी अंगीकार केला, कारण मी जे द्यावयाचे ते त्याचे वर्णन केले असतानाही मिळते. एरवी त्याचे कुळ वास्तविक दैत्याचे, परंतु इंद्रालाही त्याच्यापेक्षा जास्त योग्यता मिळत नाही. म्हणून अर्जुना, या ठिकाणी भक्तीच सरती होते, जातीचा काही किंमत नाही. राजाच्या हुकमाची अक्षरे ज्या एका कातड्यावर उमटलेली आहेत त्या तुकड्याच्या मोबदल्यात सर्व पदार्थ प्राप्त करून घेता येतात. प्रत्यक्ष सोने रुपये जरी असले तर त्या सोन्या रुपयाची व्यवहारात नाणे म्हणून किंमत नाही. व्यवहारात राजाच्या आज्ञेचाच जोर आहे. तीच जेव्हा राजाच्या हुकमाची अक्षरे असलेला एक चामड्याचा तुकडा प्राप्त होतो तेव्हा त्याचे सर्व माल विकत घेता येतो. त्याप्रमाणे आपला उत्तमपणा ज्यात वेळेला टिकेल त्या वेळेला सर्वज्ञता मान्य होईल की ज्या वेळेला मन आणि बुद्धी माझ्या प्रेमाने भरून जाईल. याकरिता अरे उत्तम कुळ, जाती अगर वर्ण हे सर्व निष्फळ आहेत. अर्जुना, एक माझ्या ठिकाणी अनन्य होण्यातच सार्थकता आहे. तेच मन वाटेल या हेतूने का होईना पण माझ्या स्वरूपात येईल असे करावे आणि एकदा माझ्या स्वरूपात आले तर मागील जाती कुळ वगैरे गोष्टी निष्फळ होतात. जोपर्यंत गंगेच्या पाण्याला जाऊन मिळाले नाही तोपर्यंत नाल्या ओढ्याच्या पाण्याला नाले ओढे असे म्हणतात, पण ते गंगेला येऊन मिळाल्यानंतर ते केवळ गंगारूप होऊन राहतात. किंवा खैऱ्याचे लाकूड, चंदनाचे लाकूड व इतर रायवळ लाकडे ही निवड जेथपर्यंत एकत्र करून ती अग्नीमध्ये घातली नाहीत तेथपर्यंत होऊ शकते. त्याप्रमाणे क्षत्रिय, वैश्य, शूद्र आणि अंत्यज आणि स्त्रिया ह्या जाती जेथपर्यंत भक्त माझ्याशी एकरूप झाले नाहीत तेथपर्यंत वेगवेगळे असतात. जसे समुद्रामध्ये मिठाचे कण घातले असता ते समुद्र रूप होऊन त्याचा कणपणा नाहीसा होतो, त्याचप्रमाणे जेव्हा सर्व वृत्ती मद्रूप होतात तेव्हा त्या जाती व व्यक्ती यांच्या नावाने शून्य पडते. तेथपर्यंतच नंदाची नावे ही नद्यांची नावे राहतात आणि तेथपर्यंतच पूर्वेकडे पश्चिमेकडे वाहणारे ओघ असे भेद राहतात की तेथपर्यंतच सर्व समुद्रास येऊन मिळत नाहीत. कोणत्याही एका निमित्ताने हेच चित्त माझ्या स्वरूपात प्रवेश करून राहो एवढे झाले म्हणजे मग आपोआप होणे निश्चित आहे. अर्जुना, फोडण्याच्या उद्देशाने लोखंडाचा घन परिसारा पडला तरी देखील घनाचा संबंध परिसाशी येणाऱ्या वेळेस तो घनच सोने बनून जाईल. असे पहा की त्या गोपीची अंतकरणे प्रेमाच्या निमित्ताने मला येऊन मिळाली असता त्या गोपी मद्रूप झाल्या नाहीत काय? अथवा भीतीच्या निमित्ताने का होईना कंस मला येऊन मिळाला नाही काय? किंवा निरंतर वैर करण्याच्या जोरावर शिशुपालादिकांनी माझी प्राप्ती करून घेतली नाही काय? अरे अर्जुना, नातेपणाचा संबंधानेच या यादवांना माझ्या स्वरूपाची प्राप्ती झाली किंवा ममत्व ठेवल्यामुळे वसुदेवकादी सर्वांना माझी प्राप्त झाली. नारदाला, ध्रुवाला, अक्रूराला, शुक्राला अथवा सनतकुमार यांना अर्जुना ज्याप्रमाणे मी भक्तीच्या योगाने प्राप्त करून घेण्याला योग्य झालो, त्याचप्रमाणे गोपिकांस कामाने, विषयबुद्धीने, त्या कंसाला भयाच्या भ्रांतीने आणि इतर शिशुपालाधिकास त्यांच्या त्या घातक बुद्धीने मी प्राप्त झालो. अरे अर्जुना, मी सर्व मागच्या मुक्कामाचे एक शेवटचे ठिकाण आहे वाटेल त्या मार्गाने मजकडे येता येते. भक्तीने अथवा विषयबुद्धीने अथवा वैराग्याने अथवा वैराने. म्हणून अर्जुना पहा, माझ्या स्वरूपात मिळायचे असेल तर येथे साधनाचे बंधन नाही आणि वाटेल त्या जातीत जन्माला आले तरी चालेल. मग भक्ती किंवा वैर केले तरी हरकत नाही, परंतु भक्ती किंवा वैरी व्हावयाचे असेल तर ते माझेच झाले पाहिजे. कोणत्या का होईना निमित्ताने जर माझ्याशी दृढ संबंध झाला तर मद्रूप होणे हे खास हाती आले असे समजावे. याप्रमाणे अर्जुना, दुष्ट जातीत जन्म झालेले किंवा वैश्य, शूद्र अथवा स्त्रिया यांनी माझे भजन केले असता ते सर्व माझ्या स्वरूपाला येऊन मिळतात. मग चारही वर्णामध्ये छत्र चामराप्रमाणे सर्वांच्या वर असलेले, ज्यांना स्वर्ग हा निर्वाहाकरिता इनाम दिलेला आहे व जे वेदातील मंत्ररूप विद्येचे माहेरघर आहेत, असे जे ब्राह्मण, जे त्याच्या ब्राह्मणाच्या ठिकाणी नेहमी यज्ञात राहणे असते, ते वेदांचे अभेद्य चिलखत आहेत. त्यांच्या दृष्टीरूप मांडीवर कल्याणाची वाढ होत राहते. जे या पृथ्वीवरील देव आहेत, जे मूर्तिमंत तपाचे अवतार आहेत व जे तीर्थांना उदयास आलेले दैवच आहेत, ज्यांच्या इच्छारूप ओलीने चांगले कर्म हाच कोणी वेल तो विस्तार पावला आहे, ज्यांच्या संकल्पाने सत्य जिवंत राहिले आहे, ज्यांच्या आशीर्वादाने अग्नीचे आयुष्य वाढले म्हणून समुद्राने आपले पाणी यांच्या प्रीतीकरिता दिले. मी लक्ष्मीला सारून पलीकडे केली, गळ्यातील कौस्तुभ काढून हातात घेतला व मग ज्यांच्या पायधुळीकरिता छातीला खळगा पुढे केला. अर्जुना, अजूनपर्यंत त्या पावलांची खूण मी हृदयाच्या ठिकाणी वागवीत आहे, ती का वागवितो म्हणून म्हणशील तर आमच्या समुद्राचे रक्षण होण्याकरिता. अर्जुना, त्यांचा राग हा काळाग्नी नावाच्या प्रक्षकाळाच्या रुद्रदेवतेचे वसतिस्थान आहे व ज्यांच्या प्रसन्नतेचे अष्टमहासिद्धी फुकट म्हणजे अनासाये प्राप्त होतात, याप्रमाणे पुण्याईने पूज्य असलेले जे ब्राह्मण व जे माझ्या ठिकाणी अतिशय तत्पर आहेत ते मला प्राप्त होतात. हे काय आता निराळे सिद्ध करावयास पाहिजे? आता चंदनाच्या झाडावरून आलेल्या वाऱ्याने स्पर्श करून गेलेली लिंबाची झाडे जी चंदनाच्या जवळ होती ती निर्जीव अचेतन असूनही त्यांनी देखील देवाच्या मस्तकावर राहण्यास जागा मिळवली. मग खास चंदन ती जागा मिळवणार नाही काय, असे मनात तरी कसे आणता येईल? किंवा त्यास ती जागा मिळाली आहे हे सिद्ध केले तरच ते खरे ठरणार असे आहे काय? ज्या अर्थी शंकरांनी हलाहल विषप्राशन केल्याने जी आग होत होती थंड करील या आशेने अर्धा असा चंद्र मस्तकावर निरंतर धारण केला आहे, त्या अर्थी थंड करणारा आणि पूर्ण व सुवासाने चंद्रापेक्षा अधिक असा जो चंदन तो सहज सर्वांगाच्या ठिकाणी कसा बसणार नाही? अथवा रस्त्यावरील पाण्यांनी जिचा आश्रय केला असता ती रतुद्ये अनासाये समुद्ररूप होतात, त्या गंगेला काही समुद्राशिवाय दुसरी गती आहे काय? म्हणून क्षत्रिय असून ऋषी झालेले असोत किंवा ब्राह्मण असोत, त्यांच्या क्रियेला व बुद्धीला मीच आश्रयस्थान आहे. ज्यांना निश्चयाने मीच परमगती आहे आणि ज्यांचे असणेही मीच आहे, याकरिता शेकडो ठिकाणी खेळखळ्या झालेल्या नावेत बसून स्वस्थ कसे राहावे व शस्त्राचा वर्षाव होत असताना उघड्या अंगाने कसे असावे? अर्जुना, अंगावर घोडे पडत असताना मध्ये ढाल कशी घालू नये? रोगाने ग्रस्त झाले असता औषधाविषयी बेफिक्री कसे राहावे? अर्जुना, येथे चोहोकडून वनवा लागत आहे, तेथून बाहेर कसे पडू नये? याप्रमाणे अनेक दुःखांनी भरलेल्या या मृत्यू लोकात येऊन मला कसे भजू नये बरे? अरे अर्जुना, माझे भजन न करणाऱ्याला असे आपल्या प्राण्याच्या अंगी कोणते सामर्थ्य आहे? हे घराच्या जोरावर का भोगाच्या जोरावर बेफिकीर झाले आहेत, अथवा विद्येने अथवा तारुण्याने हे बेपर्वा होऊन बसले आहेत? माझे भजन न करता असे बेपर्वा होऊन बसण्यासारखी या प्राण्यांना सुखाची खात्री कोणाची आहे? तर तेवढे विषय मात्र म्हणून आहेत, ते सर्व एका देहाच्याच वऱ्याकरिता सुखाकरिता उपयोगात आले आहेत.
आणि या मृत्यूलोकात देह तर काळाच्या तोंडी पडलेला आहे. बापरे बाप, जिथे दुःखरूपी माल आलेला आहे तो मरणाच्या मापाने मोजला जात आहे. अशा या मृत्यूलोकातील नरदेहरूपी शेवटच्या बाजाराच्या वेळी येणे झाले आहे. आता अर्जुना, सुखाने जगणे हा माल येथे खरेदी कसा करता येईल? राखोंडी फुकून कधी दिवा लागला आहे काय? अर्जुना, विषयाचे कांदे वाटून जो रस निघेल तो पिळून घ्यावा आणि त्या रसाचे नाव अमृत ठेवून त्याच्या सेवनाने ज्याप्रमाणे अमर होण्याची खात्री धरावी त्याप्रमाणे विषयाचे जे सुख आहे ते निव्वळ कडे लोटाचे दुःखच आहे. परंतु काय करावे, लोक मूर्ख आहेत. विषयाचे सेवन केल्यावाचून त्यांचे चालतच नाही किंवा आपले मस्तक तोडून ते पायास पडलेल्या जखमेवर जसे बांधावे तसे या मृत्यू लोकातील सर्व व्यवहार चालले आहेत. एवढ्याकरिता या मृत्यू लोकात सुखाची नुसती गोष्ट कोणाला आपली कानाने ऐकता येईल काय? निखारे असणाऱ्या अंथरुणात आनंदाने झोप कोठून येणार?